आज आपण इयत्ता सहावीची कविता माझ्या आज्यानं पंज्यानं या कवितेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. अ कवीच्या आजोबा पणजोबांनी गोफणी व चऱ्हाट वळल्यामुळे कोणती कामे करता आली? उत्तर, कवीच्या आजोबा पणजोबांनी गोफणी वळल्यामुळे शेतात पिकलेल्या धान्याची नित्यनियमाने राखण झाली. चऱ्हाटे वळल्यामुळे रहाटाला बांधलेली मोट चालवता आली आणि पाट भरभरून पाणी पिकांना मिळाले. आ कवीच्या आजोबा पणजोबांनी विणलेल्या बाजेचा उपयोग केव्हा व कशासाठी केला? उत्तर, कवीच्या आजोबा पणजोबांनी विणलेल्या बाजेचा उपयोग उन्हातान्हात दिवसभर राबणाऱ्या घामेजलेल्या शेतकरी राजाला आराम करण्यासाठी होतो. दुसरा प्रश्न, शेतीसा शेतीकामासाठी वापरली जाणारी साधने व त्यांचा उपयोग लिहा. अ एसनी. एसनी म्हणजे बैलाच्या नाकातून ओवलेली दोरी, तिचा उपयोग बैल उधळू नये म्हणून करतात. आ गोफणी. गोफणी म्हणजे पुढे बेचकी असलेली दोरी, हिचा उपयोग धान्यावर येणाऱ्या पाखरांना बारीक दगड भिरकावून हाकलण्यासाठी करतात. ई चऱ्हाट. चऱ्हाट म्हणजे काथ्याचा वळलेला दोरखंड, याचा उपयोग मोटेला जुंपण्यासाठी करतात. ई बाजा. बाजा म्हणजेच खाटा, याचा उपयोग आराम करण्यासाठी केला जातो. उ कान्या किंवा कान्या म्हणजे दावे किंवा दोरी, उपयोग गुरांना बांधण्यासाठी केला जातो. उ दावणी. दावणी म्हणजे अनेक दावी बांधलेला दोर, याचा उपयोग गुरांना एकत्र बांधून ठेवण्यासाठी केला जातो. खेळूया शब्दांशीमध्ये खेळूया शब्दांशीमध्ये अ शेवटचे अक्षर सारखे येणाऱ्या पाच शब्दांच्या जोड्या कवितेतून शोधून लिहा. उत्तर, एसनी पेरणी, गोफणी राखणी, चऱ्हाट मोट, रा बाजा राजा, कान्या दावण्या. आ आहे आकृतीत दिलेले ग्रामीण शब्द ग्रामीण भाषेतील शब्द प्रमाण भाषेत लिहा. अ इनल्या. इनल्या म्हणजेच विणल्या. आ तवा. तवा म्हणजे तेव्हा. ई वाह्याची म्हणजेच वाहायची. ई साळला म्हणजे शाळेला. शोध घेऊयामध्ये अ तुमच्या आईबाबांना विचारून तुमच्या घरातील आजोबा पणजोबांनी घेऊन ठेवलेल्या किंवा स्वतः तयार केलेल्या वस्तूंची यादी करा. उत्तर आहे चऱ्हाट, बाजा, एसनी, देवघरातील पाट, लाकडी वस्तू, कान्या.
या आपल्या आजोबा पणजोबांनी आपल्या घरात घेऊन ठेवलेल्या वस्तू असतात जुन्या. आ मधला शोध घेऊया मधला आ, आंतरजालाच्या साहाय्याने शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या आधुनिक साधनांची माहिती घ्या. उत्तर, ट्रॅक्टर. ट्रॅक्टर शेती नांगरण्यासाठी वापरला जातो. मळणी यंत्र धान्याची मळणी करण्यासाठी आणि कापणी यंत्र धान्याची कापणी करण्यासाठी. अशा प्रकारचे आधुनिक साधने शेती करण्यासाठी वापरली जातात. अशा प्रकारे आज आपण माझ्या आज्यानं पंजानं कवितेचा स्वाध्याय पाहिला. यानंतरचे स्वाध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.